हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे अथर्व आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मला पण बोलू दे ना. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
गावाकडे काल आलो आणि बापरे, काय खरं ना, इकडे एवढी गरमी आहे ना, काय विचारायलाच नको.
इतकं
देवा, एवढं ऊन आहे, एवढं ऊन आहे खूपच. म्हणजे मुंबईला जशी गर्दी आहे, गरमी आहे ना, त्याच्यापेक्षा जास्त इकडे गरमी आहे असं वाटतंय.
गरमी.
आणि आता आमचा इथला हा सेकंड डे म्हणजे दुसरा दिवस आहे. काल आलो पण काल खूप म्हणजे येऊन थकल्यासारखं होतं, त्यामुळे मग जरा रेस्टच. आणि मग आता निघालोय आम्ही उमरग्याला. सो उमरग्याला एक काम आहे, तिथलं काम झालं की मग त्यानंतर बघूया अजून इकडे इकडे कुठे आम्ही फिरतोय का ते. पण ऊन आहे त्यामुळे कुठे फिरायची अजिबात इच्छा पण होत नाही की नको वाटतं बाबा कुठे जायला इथे. सो बघूया, आता निघालोय आम्ही, आता पोचतो गेल्यावर.
ज्वारीचं बघ, ज्वारीचं शेत बघ.
आणि मस्त हे बघ, हे ज्वारीचं शेत.
हे बघ, ज्वारीचं शेत.
हो, शेत.
आणि हे कशाचं शेत आहे?
हे ऊस लावलंय.
अच्छा,
ओ.
ऊस आणि इकडं हे आहे पेरूच आहे, पेरू, पेरूची बाग.
कशाचं झाड नाही, हे काहीतरी आहे, ती बाग आहे, बाग आहे, पेरूची बाग आहे. आणि हे गहू काढून ठेवलेत का?
हे ज्वारी असते तुमच्या
छोट्या पेंड्या दिसतायत.
दिसतंय.
गव्हाच्या पण असतात का पेंड्या?
हा, यावी ज्वारीचं शेत. तुमच्या इकडे ज्वारी आहे तिकडं.
हा, आमच्या इकडे ज्वारी आहे जास्त.
इकडे ज्वारी सगळे काढून ठेवलंय तेव्हा. खूप ज्वारी आहे बघ. ज्वारीचा हुरडा
खूप म्हणजे ना सगळं सगळं
I I.
यावेळी.
असं हे करून ठेवलेलं आहे.
हा, याच्या अगोदरचे काय काय कवळे हुरड्याला आलेत.
हा, हे तोडायला चाललेत वाटत, म्हणजे उपसायचं असतं आधी ज्वारी वाटतं.
हा, या बघ, हे सगळी ज्वारी आहे.
ज्वारी उपसतात की काटतात?
मस्त कापतात, जसं जमत तसं करतात.
मग हेच. आणि आता आम्ही निघालोय सास्तूर मार्गे. तो सास्तूरवरून म्हटलं जरा जवळ पडेल म्हणून आता इकडून निघालोय आम्ही.
अरे, अशी स्पीड असायला पाहिजे,
किती सगळे तोंड बांधल्याशिवाय एकही म्हणजे असं फिरत नाहीये, तोंड हे बंद करूनच सगळं.
अशी स्पीड असायला पाहिजे.
काका होते,
मम्मा थांब, चुप.
त्याच्यानंतर मामाचं होतं ना लग्न. म्हणजे इथे आपल्याला पण जाऊ देतात का बघायला? वास खूप येतो, वास खूप येतो.
साखर कशी निघते काय ते, ऊस त्याच्यात पडतो, मग तिथून ते कसं जातं तिकडं, इकडं कसं जातं, आणि मग साखर तिकडे येते, पोते ते भरतात, ते खडी साखर असते मोठे मोठे, ते पुन्हा त्याचं बारीक होतं खडी, पुन्हा ते भरतं, पुन्हा ते त्याच्यावर रॅम्पो टाकतं, ते जातं तिकडं मग गोडाऊनला.
हा,
कुठे गेली
गरम गरम साखर असते तिथे.
उमरगा आलाय हा.
बाई? म्हणजे तिची मम्मी होती.
उमरग्याचं पण मस्तच आहे ना इकडे सगळं. हे बघ बस, हैदराबाद भूम.
हे बघ.
हे तालुका आहे उमरगा मोठा.
400 मीटरनी ना राईट टर्न आहे, 400 मीटरनी दाखवतोय. हा, मग तालुका होता ना आधी, आता लोहारा तालुका आहे.
350 मीटर पुढं आहे जरा. हे इकडे किती ना, बापरे. हे बघ, मस्त भाजीपाला बसला इकडे. आम्ही कोरोनामध्ये आले. बघ ना कसे गाडी चालवतात.
सांगितलं की बाबा मी तर मग घरीच असायचे, तुमच्यासोबत पण माझी काही गाठभेट नव्हती. मग त्यावेळेला ताईंनी मला म्हणजे एक्सप्लेन केले की बाबा तू हे कर असं म्हणून. मग मी सुरुवातीला प्लॅन वगैरे सगळं जाणून घेतला, मीटिंग जाणून घेतली आणि नंतर जॉईन झाले मी. जॉईन झाल्यानंतर मनात एक प्रकारची म्हणजे निगेटिव्हिटी होती की बाबा मला मेंबर भेटतील का नाही. डिसेंबरला जॉईन झाले होते मी. डिसेंबर गेला, जानेवारी गेला, फेब्रुवारी गेला, 3 महिने मला एकही मेंबर भेटला नाही. पण मी तरी पण निराश झाला नाही. ताईंनी मला प्रत्येक वेळेला म्हणजे गाईड करत गेले की बाबा बी पॉझिटिव्ह, तुम्ही पॉझिटिव्ह राहिलात तर सगळंच पॉझिटिव्ह होईल. मग पॉझिटिव्ह म्हणजे राहत गेली मी आणि शेवटी मला मग ह्या महिन्यामध्ये एवढे मेंबर भेटले की माझी जे लेफ्ट रोल आहे ती सगळी म्हणजे 15 ते 16 मेंबर आणि आज मला कालच्या वेळेला 4900, 4800 पेमेंट टोटल अर्निंगमध्ये आणि पे आउट म्हणल्यानंतर 3400 रुपयाचं पे आउट मला स्वतःला भेटलेलं आहे. त्याबद्दल मी ताईंचे मनापासून मनापासून आभार मानते. त्यांचं स्वागत मी आपल्या कॉलेजमधील सिनियर विद्यार्थी भाग्यश्री जाधव यांना करण्यासाठी आमंत्रित करते.
हे थांबा. हे उमरग्याचं बस स्टँड आहे इकडे. हे खूप छान एक्सपिरियन्स होता खरंच. माझी ऑफलाईन फर्स्ट मीटिंग होती ही.
मी जाता वडापाव घेतलाय आणि ना मी ह्याच्यामध्ये खूप सारं हे टाकलंय.
तिखा, बहुत सारा तिखा है इसमें.
हा मम्मा, एक खाल्ल्यावर
हे बघ, दिसली का? अरे, भाकरीचं झाड,
आहे. हा, भाकरीचं झाड बघ.
भाकरी, डायरेक्ट भाकरीचं झाड होईल.
भाकरीचं झाड.
हा, ज्वारीची शेती आहे. तेव्हा ते वरती जे लागलेत ना कणस ते होते.
अरे काटे खूप आहेत, कुठं कशाला जाताय? हे आहे जवारीचं झाड, जवारीचं नाही, भाकरीचं झाड, भाकरीचं झाड दिसलं?
हे बघ, त्याला दिसते, ह्याला काटे काटे असते. त्या बघ, हे बघ ह्याला, हे बघ, हे बघ इथं, हे बघ.
हल्ली.
मग अशी हे बघ, हे ज्वारी झाली का? हे बघ, हे बघ,
बघू दे. हा.
झाली का ना तयार? मग हे
लगेच माझ्या पॅन्ट मध्ये ते घुसले काटे.
काय घुसलं?
काटे असते.
काटे असतात इकडे खूप, जाऊ नकोस मध्ये.
दे ना मला. अरे माझे पॅन्ट तसं तुझं मला टोचलं.
ये इकडे, इथं काढ.
काढलं. या झाड काय आहे?
ये, काढ काढा मग.
मला रस्ता आणि इथे नाचतायत असे करून. आम्ही <laughs> जरा तिथे गेलो, ते ज्वारीचं शेती आहे ना, हे दाखवलं ह्यांना.
ज्वारीची शेती दाखवली कशी असते ती. भाकरीचं झाड दाखवलं त्यांना.
भाकरीचं झाड दाखवलं ऍक्च्युली कसं असतं ते. नाही तर भाकरी तर रोज खातो, पण नेमकं कुठे लागतात भाकरी, हा ज्वारीचं कणीस काय असतं ते माहिती नाही
हा, पण कुठून येतात हे माहित नसतं.
शेतात लागतं ते.
त्यांना. हा नेमकं
अजून कुठे लागतं? मोये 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 मोये, शेतात लागतं ते, अजून कुठे लागतं?
शेतात लागतं, त्याला खूप मेहनत आहे तेव्हा ते येतं, असंच लागत नाही ते, कळलं?
मोये मोये.
चल.
त्यामुळे असं चलो निघतोय अजून आता.
कोण आहे?
मॅजिक काय मॅजिक कसला?
मॅजिक आहे माझा. ह्यांना दिसलं नाही हे.
हा
आम्हाला एकही स्टार दिसला नव्हता, बस एक दोन दिसत होते.
एक पण ह्यांना दोघांना कोणाला चांदणं दिसलं नाही.
पण जेव्हा आम्ही हे लाईटचं थोडस असं केलं ना, तर तेव्हा
हा
त्यांना मॅजिक सांगितलं, हे लाईट एक हात असं करायचं, मग बघायचं.
दिसायला लागले, खूप जास्त होते. गाईस, मी सांगणार आहे आज हॉरर स्टोरी, ठीक आहे?
ओके.
गाय गाय गाय.
<laughs>
गाईज,
हा, तुम्ही गाय गाय गाय, तुम्ही गाय.
त्याच हेच असतं, गाईजच असतं.
मोय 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 होय.
गावाला असं झोपायचं असतं मस्त आकाशाकडे बघायचं,
हा
आणि ना मी तुम्हाला हॉरर स्टोरी सुनावणार आहे सर्व्हल डान्सिंग लेडीशी.
चांदण्या मोजत.
हम्म
चला ऐकूया.
हां, सांग रे.
हा, तर ना एक बॉय असतो, एक बॉय असतो, तो ना ऑफिसवरून आपल्या घरी येत असतो,
हां. हं, हं,
हम्म
घरी येत असतो.
हं,
हम्म हो.
हे पूर्ण काढ समजलं? घरी येत असतो तो गाडीने आपल्या.
हं,
हो.
आणि पुन्हा मग ना तो ना त्याला एक ना डान्सिंग वाली लडकी दिसली.
हं.
हम्म
आणि पुन्हा मग ना तिथे बाजूला एक सर्वियल हॉस्पिटल होतं.
हम्म
हॉस्पिटल.
सर्वियल हॉस्पिटल, सर्वियल हॉस्पिटल होतं.
हां हां हां
आणि पुन्हा मग त्यांना तिथेच धडकलं. पुन्हा
हम्म
हां
मग त्याला कोणतरी बघितलं आणि त्याला उचलून घेऊन गेलं.
हां हां.
त्याच्या डोक्याला लागलं होतं मार, म्हणसाठी त्याला हे केलं, सर्वियल हॉस्पिटलमध्ये ना
हं, हं,
हम्म
हे केलं, त्याला ऍडमिट केलं.
हम्म
हं. मग?
पुन्हा मग त्यांना ठीक झालं थोडंसं.
हं,
आणि पुन्हा मग त्यांना बाहेर बघायला गेलं आपल्या गाडीला, तर ना ते
हम्म
हं,
त्याच्या समोर ना एक ना डान्सिंग लेडी दिसत होती.
हं. ते डान्स करत होते का?
हम्म
हा, डान्स करत होती. पुन्हा मग त्यांना खाली करून गेलं तर ती गायब होती.
हं, हं.
हम्म.
गायब झाले.
हा, पुन्हा मग त्याने इकडे इकडे थोडंसं बघितलं तर डायरेक्ट त्याच्या वरतून आली आणि त्याला खाऊन टाकली.
ओ my God.
My God. भूत होतं का?
हा, सर्वियल डान्सिंग लेडी असं इथं नाव आहे.
हां.
तिनं हमेशा चाकू घेऊन अंदर डान्स करत असते लाईटीत.
हा.
लाईटीत चाकू घेऊन.
हे आहे बघ ह्याच्या खाली.
हं, हं.
म्हणून तिचं नाव ना पहिल्यांदा तिचं नाव डान्सिंग लेडी होतं. पुन्हा मग त्याला नाव एकाने बघितल्यावर सर्वियल डान्सिंग लेडी नाव पडलं तिचं.
अरे बाबा, काय स्टोरी आहे तुझी भूताची.
नुसत्या भूताच्या स्टोऱ्या, नुसत्या भूताच्या, नुसतं भूतच,
अगं मग ती सर्वेल डान्सिंगची स्टोरी ती बघितली आपण, म्हणून जरा माहिती आहे ती.
नुसतं भूत भूतच करत असतात.
भूत भूत खरं असतं का? भूत दिसतं का? जा, जा, जा.